हे काय रे, बंद खाले.
चक्कर चक्कर आली महाराज तुम्हाला.
हे बस खाले.
त्यांना पूर्ण मदत द्या, त्या बाई त्या बाईंना मदत द्या सगळ्यांनी.
डिपार्टमेंटला
हरिभक्त पारायण महंत विठ्ठल महाराज या व्यासपीठावरती उपस्थित महाराष्ट्राचे
दहा मिनिटात कार्यक्रम संपणार आहे, खाली बसा.
उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, पालकमंत्री धनंजय मुंडे, या मतदारसंघातल्या खासदार प्रीतमताई मुंडे, या ठिकाणी उपस्थित जयदत्त क्षीरसागर, आमदार राम शिंदे, आमदार बाळासाहेब आसबे, याच्याच बरोबर या ठिकाणी किसन चव्हाण, सविताताई मुंडे, उद्धव खाडे, ज्यांनी या ठिकाणी बोलले असे असणारे राजस्थानचे असणारे ज्ञानयोगी महाराज आणि आपण आज सगळेजण या ठिकाणी वैराग्यमूर्ती संत वामनभाऊ महाराज यांच्या पुण्यतिथीच्या निमित्ताने आपण या ठिकाणी जमलेलो आहोत.
अरे खाली बसा ना.
मी फार काही या ठिकाणी बोलणार नाही, परंतु संतांचं असणारं अस्तित्व आजही आपल्या सगळ्यांना मान्य करावं लागेल आणि ते मान्य यासाठी करावं लागेल की त्यांनी असणारा आपल्यावरती असणारा एक जबाबदारी दिली आणि ती म्हणजे ही जी जाती प्रथा जी आहे माणसा माणसामधली, ती त्यांच्या काळामध्ये त्यांनी मिटवण्याचा प्रयत्न केला आणि त्यांच्या मिटवण्याच्या प्रयत्नातूनच आपल्याला असणारं शिवाजी महाराजांचं मावळ्यांचं राज्य या ठिकाणी उपस्थित झालं आपल्याला दिसतंय. आत्ताच्या ह्या आधुनिक काळामध्ये आपल्याला असणारा नव्यानं देश उभा करायचा आहे आणि म्हणून संविधान सुद्धा आपल्याला सांगतं की जाती जातींमधलं अंतर कमी झालं पाहिजे, माणसं माणसं म्हणून जगली पाहिजे. ही जी संतांची जी वा वाणी होती ती वाणी आज आपल्याला असणारं संविधानामध्ये दिसते आणि ती आपली सगळ्यांची असणारी जबाबदारी आहे की जोपर्यंत आपण असणारा आपल्यामधला भेद, जातीचा भेद हा मिटवत नाही, माणुसकी ही निर्माण होत नाही आणि माणुसकी जर निर्माण झाली नाही तर देशाला सुद्धा निर्माण करता येत नाही अशी असणारी परिस्थिती आहे.
गडातला असणारा वैभव मी असणारा एवढ्याच शब्दात मांडणार आहे की हरिभक्त परायण विठ्ठल महाराज यांनी ती परंपरा चालवलेली आहे, त्या गडातून चालत राहील आणि या देशाचा आणि समूहाचा सातत्याने विकसित राहील आणि त्या विकसित करण्यामध्ये आपण सगळेजण सहभागी असाल हीच मी अपेक्षा या ठिकाणी बाळगतो. आपल्या सगळ्यांची भेट झाली, आपण असंच या ठिकाणी भेटत राहू, एकत्र राहू, समतेने राहू, बंधूने राहू, एवढंच बोलतो आणि आपली सगळ्यांची रजा घेतो.